3 वर्षीय बालिकेवर अत्याचार प्रकरणाबाबत शिरपूरमधून तीव्र निषेध, तात्काळ फाशीची मागणी. मालेगाव येथे काही दिवसांपूर्वी 3 वर्षीय निरागस बालिकेवर झालेल्या क्रूर अत्याचार प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. तसेच महिला सुरक्षेसाठी प्रशासनाने कठोरात कठोर कायदे तयार करावे, जेणेकरून उद्याला असा कोणता प्रकार घडणार नाही. शिरपूर तालुक्यातील माता भगिनी व नागरिकांच्या वतीने शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून शिरपूर तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले.
नमस्कार. आज शिरपूर फर्स्टच्या माध्यमाने आम्ही मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात झालेल्या आपल्या एका लहान बहिणीवर मोठ्या एका दुष्कर्म माणसाने अत्याचार केले आणि तिला अतिशय क्रूर पद्धतीने मारून तिला मारले. ही घटना अतिशय निंदनीय आहे. एका लहान मुलीवर, एका गोंडस अशा मुलीवर बलात्कार करून त्या नराधमाने तिला ठार मारले. ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचा निषेध आपण संपूर्ण महाराष्ट्रभर करतोच आहे. शिरपूर फर्स्टच्या माध्यमाने आम्ही तहसीलदार साहेबांना या गोष्टीचा निषेध नोंदवत याच्या नराधमावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी यासाठी आज निवेदन दिलेलं आहे. प्रशासन या नराधमाला लवकरात लवकर त्याची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याला फाशीची शिक्षा देतील हा विश्वास आम्हाला आहे आणि त्या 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 निरागस बाळाला, त्या आपल्या आमच्या ताईला न्याय देतील हा आम्हाला विश्वास आहे. कठोरातली कठोर कारवाई करून प्रशासनाने अशा नराधमांना जेरीस आणले पाहिजे अशी विनंती आम्ही प्रशासनाला केलेली आहे. धन्यवाद.
आज शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर तालुक्यातील तमाम माता भगिनींच्या वतीने शिरपूर तहसीलदार यांना निवेदन करण्यात आलेले आहे. काही दिवसांपूर्वी मालेगावमध्ये एका गावामध्ये 3 वर्षाच्या एक चिमुकलीवरती एक नराधमाने अत्याचार करून, बलात्कार करून तिची हत्या केलेली आहे. खरं तर समस्त मानवी जातीला कीड आणणारी ही गोष्ट आहे, काळीमा भासणारी आहे की 3 वर्षाची मुलगी जिला सरळ बोलता येत नाही, चालता येत नाही, तिच्यावरती अशा पद्धतीने अत्याचार करून, बलात्कार करून तिची हत्या करणं म्हणजे ही मानवी जातीत आपण राहतो, आपण या मानवी जातीबद्दल चीड निर्माण करणारी गोष्ट आहे. आणि यावरती एक प्रश्नही निर्माण होतो की प्रशासनाचा धाक या अशा नराधमांवरती राहिलेला आहे की नाही, या प्रश्नही निर्माण होतो. खरं तर या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना तहसीलदारांमार्फत विनंती केलेली आहे की याच्याबद्दल कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, कायदा निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून अशा नराधमांवरती या नीच प्रवृत्तीला धाक निर्माण झाला पाहिजे आणि तात्काळ हे जे प्रकरण आहे हे फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. अन्यथा असं जर होत नसेल तर प्रशासनाने सगळे कायदे सुव्यवस्था सगळे प्रश्न बाजूला ठेवून या अशा नराधमांना ज्याने हे जिथं कृत्य केलेलं आहे त्या लोकांच्या हाती त्या आरोपीला सोपवलं पाहिजे आणि याचं पुढचं काम ही जनता करणार आहे.
तरी आम्ही तमाम या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही लक्ष घाला आणि येत्या काळामध्ये अशी कोणती नीच प्रवृत्ती, असा कोणता नीच नराधम जन्माला येऊ नये याच्यासाठी आजच त्यासाठी कठोर कायदा तयार करा.